महायुती सरकारमध्ये नवीन मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता कमालीची वाढली असून विविध चर्चांना आता उधाण आलंय. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे की devendra fadnavis याभोवतीच चर्चा फिरतीये, तर शपथविधीचे देखील वेगवेगळे मुहूर्त सांगितले जात आहेत. मुख्यमंत्री पदाबाबत विविध तर्क दिले जात आहेत. भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्यात. त्यांचे चार सहयोगी पक्षांचे उमेदवारही आमदार झाले आहेत. एका अपक्ष आमदारानं आधीच भाजपला पाठिंबा दिलाय. आमच्याकडं एकशे चाळीसहून अधिक आमदार असल्याचा दावा भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यानं केलाय. भाजपकडं इतकं मोठं संख्याबळ असताना मुख्यमंत्रीपद त्यांनाच मिळेल आणि फडणवीस हेच राज्याचे नवे कर्णधार होतील ही चर्चा सर्वाधिक आहे. असे असताना फडणवीस यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष करणार अशी अफवा देखील उठली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये आहे. अशावेळी मुख्यमंत्री पद फडणवीस यांच्याकडेच असावं अशी संघाची तीव्र इच्छा असू शकते. त्या दृष्टीनंही फडणवीस यांचं नाव घेतलं जात आहे. तसं झालं तर एकनाथ शिंदेंचं काय हा प्रश्नही चर्चेत आहे. शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचा शब्द देण्यात आल्याचा दावा शिंदे सेनेच्या एका नेत्यानं लोकमतकडे केलाय. एकनाथ शिंदेंनी मंगळवारी राजभवनावर जाऊन राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला. राजीनामा दिल्यानंतर राज्यपाल हे शिंदेंना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम करण्यास सांगतील. नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईपर्यंत शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री असतील. दरम्यान राजकीय वर्तुळात देखील अनेक चर्चा आणि तर्कवितर्क लढवले जात आहेत. पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला मुंबईसह सर्व महापालिका आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. तोवर शिंदेंना मुख्यमंत्रीपदी ठेवलं जाईल आणि पुढची चार वर्ष फडणवीस मुख्यमंत्री राहतील असा तर्कही फिरतोय. मात्र फडणवीसांना आत्ताच मुख्यमंत्री केलं तरी महायुतीची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील कामगिरी उत्तमच असेल. उपमुख्यमंत्री म्हणूनही शिंदे या यशासाठी योगदान देऊ शकतात असं भाजपमधील काही नेत्यांचं म्हणणं आहे. आधी फडणवीस यांना दोन वर्ष, नंतर शिंदेंना दोन वर्ष आणि मग शेवटी अजित पवार यांना एक वर्ष हे मुख्यमंत्रीपद दिलं जाईल असं देखील बोललं जात आहे. सोबतच फडणवीस शिंदे यांना अडीच अडीच वर्ष हे पद दिलं जाईल असा दावा देखील काही जण करतायत. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यास शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद किंवा महत्त्वाचं केंद्रीय मंत्रीपद दिलं जाऊ शकतं आणि अशा वेळी खासदार श्रीकांत शिंदे हे राज्य मंत्रिमंडळात राहतील असा तर्क देखील लढवला जातोय. तर मुख्यमंत्री पदाचा कोणताही फॉर्म्युला आमच्याकडे नाही. माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी तर एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झाली आहे. आता भाजपची नेता निवड होईल. त्यानंतर आम्ही तिघे एकत्र बसून वरिष्ठांशी चर्चा करत राज्याला मजबूत स्थिर सरकार देणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं. ते म्हणाले, राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची स्थिती नाही. आम्ही तिघे एकत्रित बसून स्थिर सरकार देऊ. विरोधी पक्षनेता होण्यासाठी लागणारं संख्याबळ विरोधकांकडे नाही. विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची पद्धत आम्ही कायम ठेवू असं देखील अजित पवार म्हणाले.
त्यामुळे आता मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होते आणि मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीसाठी कोणता मुहूर्त निश्चित केला जातो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Lokmat dot com.